आमची एवढीच मागणी आहे इलेक्शन कमिशनकडे की जर समाजामध्ये, हा फक्त आमचा विषय नाही, कारण मीही त्या ई व्ही एमवर निवडून आलेली आहे, मी एक नाही चार वेळा त्याच ई व्ही एमवर निवडून आली आहे. पण जर समाजामध्ये एवढी अस्वस्थता असेल एखाद्या विषयाबद्दल आणि समजा परदेशात अनेक मोठ्या देशांमध्ये आज ई व्ही एमवरनं ते बॅलेटवर शिफ्ट झाले, तर आमची एवढीच मागणी आहे की जर अशी अस्वस्थता समाजात असेल आणि जगामध्ये हा बदल होत असेल तर तो बदल आपणही करावा. जर ई व्ही एमचा वरून बॅलेटला शिफ्ट व्हा अशी जर मागणी समाजातून येत असेल तर त्याला अडचण काय?
ही मागणी घेऊन आपण सुप्रीम कोर्टात जाणार आहात का?
संजय संजय राऊतांचे संजय
त्याची चर्चा एक
आता ते
राऊतांचे.
एक
सोमवारी क्लॅरिफिकेशन कळेल.
हा.
आता अनेक लोक ज्यांना अने म्हणजे मी आता तुम्हाला काँग्रेसचंही सांगते, म्हणजे संग्राम थोपटेंना अनेक बूथवर सिंगल डिजिट नंबरमध्ये पडत पडले, which is impossible. आणि असे अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकते. तर ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे की हे असं होऊ शकत नाही, म्हणून ते उत्तम जानकरांचं जे उदाहरण आहे म्हणून त्यांनी एक वेगळा प्रयोग करता येते. तर असं जर असेल तर हा काही कुणाच्या वैयक्तिक विरोधात आम्ही लढत नाही आहे. आमचं म्हणणं आहे कुठलंही इलेक्शन असावं ते पारदर्शकपणे व्हावं आणि जर समाजामध्ये त्या एखाद्या प्रोसेसबद्दल जर शंका असेल तर ते करेक्ट करायला काहीच हरकत नाही.